कमी डांबर, जास्त खडी कमी डांबर.
फुटपाथ आमच्या हक्काचे, फुटपाथ.
फुटपाथ आमच्या हक्काचे, फुटपाथ आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे, पाणी आम-
बोलता देणार नाही. कोण बोलता देणार
देणार नाही.
या प्रशासनाचे करायचे काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासन
आता आपण वॉर्ड ऑफिसला आलेलो आहोत, नेरूळ वॉर्ड ऑफिसला. तर आपण आता निवेदन देण्यासाठी जे आपलं शिष्टमंडळ आहे ते वरती जाईल. विभाग अध्यक्ष आणि शाखाध्यक्ष आणि शाखाध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष जे कोण असतील त्यांनी सोबत यायचं आहे, बाकीच्यांनी इथेच थांबायचं आहे. आपण निवेदन देऊ, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यासमोर मांडू वॉर्ड अधिकाऱ्यांसमोर, आणि त्या किती दिवसात ते पूर्ण करतायत त्याचं आश्वासन घेऊन आपण बाहेर येऊ. आणि याच्यानंतर प्रशासनाने सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आम्ही फक्त मागण्या मा-, मा-, मागण्या करायला आलेलो आहे, ती कामं करण्यासाठी आलेलो आहोत. आणि तुम्ही सर्वजण इथे आलेला आहात, ते आपण आपले विभागातले प्रश्न घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे ज्यांना कोणाला प्रश्न घ्यायचे असतील त्याचे आपण अगोदर निवेदन बनवलेलं आहे, ते निवेदन देऊ आपण. आता वरती काळे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व शहर कमिटी आणि विभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष यांनी सोबत यायचं आहे आणि प्रशासनाला सहकार्य करताय. पोलिसांनी सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य केलंय, त्याबद्दल पावसाने सुद्धा आपल्याला खूप चांगलं सहकार्य.
मार्केट बांधून झालंय.
सेक्टर सहाला थांब ना, थांब ना, ए, थांब जरा. सेक्टर सहाला मागची मार्केट कोणी बांधलंय?
सारसोळे.
सारसोळीमध्ये महानगरपालिकेने.
ओसी नाही अजून.
हो, तुम्ही तुम्ही इंजिनियर ना वेस्टचे, त्या- मग ते उद्घाटन कोण करते आता?
ओसी नाही आहे त्याला.
पालिका करते का? हा?
आहे का महानगर
बॅनर कोणी लावले उद्घाटनाचे?
महानगरपालिका उद्घाटन कुठलेही नाहीये, महानगर प्रशासनाची बाब नाहीये.
अहो, सविनय म्हात्रेचं म्हणणं आहे, मंदाताई म्हात्रे यांच्या उद्घाटनाचे बॅनर लागले तिकडे, की त्या करतायत, त्याला ओसी नाहीये.
मग मग एखाद्याने एखाद्याने उद्घाटन केलं तर तुम्ही त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल कराल का उद्घाटन जर झालं तर?
तुमच्या परवानगीशिवाय कसं काय लोकप्रतिनिधी उद्घाटन करतायत ज्या इमारतीला किंवा ज्या वास्तूला अजून ओसी नाहीये?
ते जर आज उद्घाटन झालं तर आपण उद्या करू.
या गोष्टी होणं वाईट आहे ना.
आणि ही घटना झाली यांच्या बाबतीत परत सांगतो तुम्हाला, तुम्ही नव्हता साहेब, बरोबर तुम्ही नव्हता. ही सेक्टर सारसोळेमध्ये एक मार्केट होतं, बांधलं महापालिकेने, सिडकोने ते ट्रान्सफर नव्हते केला प्लॉट तो, ते दत्त दत्त बरोबर आहे.
दत्त दत्त
करोडो रुपये खर्च केले ना साहेब तुम्ही तिथं, साडेतीन चार करोड रुपये खर्च केले, मार्केट बांधलं साहेब, तुम्ही नव्हता त्यावेळी. परत तीच घटना इकडे झाली. म्हणजे तुम्ही करता काय? म्हणजे जिथे तुम्हाला सिडकोकडे ट्रान्सफर नाही, ओसी नाही.
नाही, हा हा कसं झालं,
आज उपयोग आहे.
आज
सगळं होता.
आज सहा वाजता ओपनिंग. आज सहा वाजता ऐका ऐका ऐका, आज सहा वाजता ओपनिंग आहे, ती झालं तर जबाबदारी तुमची आहे.
सहा वाजता.
तुम्ही पत्र द्या पोलीस स्टेशनला. अनधिकृतपणे कोणी कुठलाही पक्ष तर ते उद्घाटन करत आहे, चुकीचं आहे, महापालिका त्याला सर्वस्वी जबाबदार, नाही तर तुम्हाला पकडण्यात येईल. तुम्ही लेटर द्या.
एक एक दोन गोष्टी आपण करूया मला वाटतंय. निखिल निखिल गावडे कुठे? निखिल आणि अजून ते पशुवैद्यकीय आणि तिकडे महाराजांचं बरोबर पुतळा. आता हे जर उद्घाटन मंदाताईंच्या हस्ते झालं आणि मंदाताईंवरती कुठलाही गुन्हा किंवा काही कारवाई केली नाही तर ही दोन उद्घाटनं जी आहेत पशुवैद्यकीय आणि महाराजांच्या पुतळ्याचं ते आपण लगेच नेक्स्ट डे दोन दिवसात आपण करू. तुम्ही पण बॅनर लावा, असं असं आहे, आपण अमित ठाकरे साहेबांना बोलू आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन करू.
फुल ढोल ताशा पथक.
म्हणजे जर त्यांना करायची परवानगी असेल नगरसेवक आणि आमदारांना तर आपण हे करू आणि लोकांसाठी सुरू करू. तिथे महाराजांचा पुतळा अजून झाकून ठेवलाय का?
हो,
कळलं का? किती दिवस झाले ते?
बांधून ठेवलाय.
आपण करू, कळलं का?
बांधून
भरपूर आपण नगरपालिकेला
लक्ष द्या विषय वरकडे बोला.
लिहित होते, बाकीचे उडवून लावत होते एक्सप्रेशन चेहऱ्याचे मी बघत होतो तर की काय करणार आहेत, पुढे येणार आहेत की नाही येणार आहेत. तर तसं काय येणार नाही. आता ही सगळी मंडळी तुमचा फॉलोअप घेणार आहेत. आता हे सगळे विषय अधिक तीव्र होऊ नये याची काळजी अधिकारी म्हणून तुम्ही सगळ्यांनी घ्या, कारण ही आंदोलन आता पुढचे सहा महिने सतत राहणार आहेत आमच्याकडे. तर कुठेही तुमच्या कॅबिनपर्यंत येऊन तुमच्या खुर्च्यांपर्यंत येऊन हे आंदोलन होऊ नये याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आणि तुम्हाला आता मी सांगतो, हा आपला शेवटचा दोन मिनिटं दोन शेवटचा शांततेचा मोर्चा. याच्यानंतर प्रत्येकाने तुम्ही तुमच्या अंगावर दोन चार केसेस कशा पडतील लोकांच्या प्रश्नासाठी याची काळजी घ्यायची. याचा अर्थ अधिकाऱ्यांना मारायचं नाही, पण जे काही करता येईल ते आंदोलनं करा. ही पण सगळी आपली मराठी मंडळी, पण आता उग्र आंदोलनं झाली पाहिजे. हे बस झालं आता शांततेचा मोर्चा. आपण उन्हात चालत येतोय, हे एसी मध्ये बसून राहतोय.
एक मिनिट हा. Thank you.